तुम्ही सोडा.
कसं खेळतात ते बॉलर आहेत आमच्या कालिंद्री क्रिकेट संघाचे.
मोठे झालेले आहे, त्यामुळे आपण काय बोलू
एकदम झकास.
नमस्कार मंडळी, कशा आहात? बऱ्या झाली आणि आता फायनली वेळ आहे.
मुलग्याला घेऊन या, मधून जागा सोडा.
तर बघूया हे लग्न कार्य कशा प्रकारे पार पडते ते या व्हिडिओत आपण दाखवू. ते बघू शकता, इथे खास प्रोफेशनलसाठी सेल्फी सेशन बनवलेलं आहे. सायकल ते खास ज्या लग्नाच्या विधी, मुख्य विधी असतात त्या इथे पार पडणार आहेत. म्हणजे दोन सेशन बनवलेले आहेत हॉलमध्ये. एक लग्नाच्या विधीसाठी ही जागा बनवलेली आहे, प्लेस बनवलेली आहे आणि रिसेप्शनसाठी बघू शकता तर समोर समोर रिसेप्शनसाठी सेपरेट स्टेज बनवलेले आहे.
हा, त्याच्यातलं एक घे तू, तू एक घे. दोघांनी एकमेकाला भरवायचं.
चला, मुला मुलीचे मामा आले का?
नातेवाईक, मित्रमंडळी, महिला, आता थोड्या वेळाने
थोडं साईडला द्या यांना फोटो.
एकत्र काय एक फोटो बघा इकडे.
विडा विडा, हा समोर बघा.
कॅमेरामध्ये, कॅमेरा मामा तुम्ही बघा.
मागे मागे इकडे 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 बघा, इकडे बघा. हा बघा इकडे, माझ्याकडे बघा. Wait wait wait.
दोन्ही हाताने.
इकडे बघायचंय.
बघा इकडे.
तुम्ही सोडा आधी. हां हां.
आपण इकडे बघू शकता, हॉल खचाखच भरलेला आहे.
संपूर्ण हॉल
मध्ये उभे असलेल्यांनी थोडं पुढे सरका. शुभमंगल स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं.
अरे मला पाहिजे त्यावरती.
सारे राष्ट्र सुरिनाहेची कथित कीर्ती करा. वदंती वदवा.
एकमेकाला अशी धरली तरी चालेल थोडी.
घेऊ नका.
आवाज करा, आवाज.
मौजा अंकोल ग्रामस्थ पाहुणे मंडळी आलेले आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत करत आहोत.
लग्न लागलेलं आहे आणि पुढील विधी पूर्ण करण्यासाठी बघू शकता आपण नवरा नवरी ते मागच्या साईडला स्टेज बनवलेलं आहे, एक सेपरेट स्टेज बनवलेलं आहे, तिकडे गेलेले आहेत. आणि वऱ्हाडी मंडळींचा ना रिक्वेस्ट केलेली आहे की त्यांनी तोपर्यंत रिसेप्शन चालू व्हायच्या आधी जेवणाचा कार्यक्रम उरकून घ्यावा.
आहेत हितेश फराटे, काय कसं काय वाटलं?
बस मस्त चाललं एकदम.
काय एवढा क्राऊड बघून काय वाटतं तुम्हाला?
जागा सुद्धा नाही आहे. क्राऊड काय, फॅमिली तेवढ्या मोठ्या झालेल्या आहे, त्यामुळे आता आपण काय बोलू सुद्धा शकत नाही किंवा अजून काय करू शकत नाही.
साईड द्या, साईड द्या थोडं.
तर जे आहे ते ऍडजस्ट करूनच करावं लागेल.
मला माझ्या बंधूने सांगितलेलं आहे, जे काय ऍडजस्ट करूनच राहावं लागणार आहे.
आता ऍडजस्ट करावंच लागणार आजच्या दिवस.
ठीक आहे, thank you. माझ्याबरोबर आहे नवरीचा भाऊ अमेय, कसं काय वाटतं तुला?
मस्त आहे, खूप गर्दी पण जमलेली आहे खूप.
बाकी भाऊ, तुझे जे होणारे भाऊ आहेत त्यांबद्दल काय सांगू शकतो?
खूप चांगले आहेत.
क्रिकेटची त्यांची कामगिरीबद्दल काय बोलू शकतो?
क्रिकेटमध्ये खूप मस्त खेळतात ते, बॉलर आहेत क्रिकेट संघाचे.
Thank you. पाहू शकता की लग्न लागल्याच्या नंतर ज्या विधी असतात, मुख्य विधी असतात, मंगलसूत्र वगैरे घालायचे, त्या विधी इथे चालू आहेत. आपण बघू शकता इकडे. आपण इथे बघू शकता फोटोग्राफरला खूप मेहनत करावी लागते, चांगले फोटो, कोणत्या अँगलने चांगला फोटो येईल यासाठी. आणि फोटोग्राफर्स हे काम करतात की या मेमरीज, ज्या लग्नाच्या मेमरीज असतात त्या गोळ्या करण्यासाठी, लाईफ टाईम जपण्यासाठी, त्यासाठी त्यांना खूप सारी मेहनत करावी लागते. ती मेहनत आपल्याला इकडे दिसत आहे. ते माझ्याबरोबर आहेत सर्व भाऊबंद. काय कसं काय वाटतंय?
एकदम झकास.
क्राऊड बघून काय वाटतं तुम्हाला? एवढा मोठा क्राऊड आहे हा? जेवायला पण गर्दी भरपूर आहे. काय कसं काय वाटतं तुम्हाला? भेटेल ना जेवायला?